नमस्कार, जय बांदेश्वर, जय हरी विठ्ठल. आमचे मालक श्री बांदेश्वर यांच्या पालखीचा सोहळा जो असतो तो जत्रोत्सवापासून ते मृगनक्षत्रापर्यंत सुरू असतो. हा पालखीचा सोहळा असतो तो सवाद्य पालखी म्हणजे वाद्यासहित तबला, पेटी, टाळ वगैरे सगळं असतं. जी मृगनक्षत्राची पालखी असते म्हणजे मिरगाची पालखी, तेव्हा पावसाची हजेरी असते. आवर्जून पाऊस तेव्हा पडतोच, छोटा असेल किंवा मोठा असेल. तेव्हा पालखीला आच्छादन घातलेलं असतं आणि बाकी सगळे लोक आपल्या छत्र्या, रेनकोट घेऊन जातात, पण वाद्यवृंद जो असतो तो भिजतो, त्याच्यासाठी प्लास्टिक वगैरे वापरलं जातं. तर आमचे मित्र भाऊ वाळके यांनी आपल्याकडचा एक स्टँड दिलेला आम्हाला. तो स्टँड आम्ही वापरून त्याच्यावर प्लास्टिक घालून हे आम्ही काम करायचो. पण यावेळी असं झालं की पाऊस हा अचानक दोन आठवडे अगोदरच पडला, त्यामुळे दोन पालखी अगोदर असताना पाऊस पडला. त्यामुळे आता अचानक पाऊस आल्यामुळे धावपळ झाली. पण मग मला युक्ती सुचली आणि त्याला माझे मित्र विवेक आंबी आणि हरिसन फॅब्रिकेटर्सचे संतोष साळगावकर यांनी एक तातडीने मनावर घेऊन अगदी दिवसभरात म्हणजे सोमवारी सकाळी काम सुरू करून रात्री पालखी सोहळ्यापर्यंत आम्हाला एक फिरता मंडप असा वेल्डिंगचा बनवून दिला. त्याला त्यांनी व्हील्स वगैरे बसवून दिले, त्यामुळे आम्हाला हवं तसं ते सरकवून ते करता आलं. आणि त्या मंड एक फिरत्या मंडपाच्या सहाय्याने पालखी सोहळ्याला असा निर्विघ्नपणे आमचा पा पालखी सोहळा श्री बांदेश्वर कृपेने संपन्न झाला.
काय का बघा.
आलाय.
त्या त्या
हा, ओके.
ओके.
झाला ओढून दे माझ्याकडे. हा, बस बस.
काका तुझ्याकडे थोडा वर, काका तुझ्याकडे थोडा वर.
काय तावडूक लावतालाय. नाही नाही, एका बाजून आधी टाईट करूया, मग थंयसून ओढूया ना.
ओके, बरोबर आहे. आता मारून घ्यायची, तुला बांधून घे मध्ये.
स्पेशल मुंबईवरून फिटर इले आज आहे काय.
त्यांचं शूटिंग मुंबईत पाठवून देऊया.
हा.
आता पाऊस घेऊ ते खेचून घेऊया.
काय का?
आता काय करूया माहिती आहे मा?
होल मारलो.
चाललंय काय नक्की काय?
डबल टाकतोय रे.
डबल टाकी ही ओढून घे ना. बस बस.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, माझ्या स्वामी रायाची. झाली स्वरा सुरवरा विमान उतरायाचे. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची. सद्गुरुराज श्री नरहरी हर महादेव. हर हर सांब सदाशिव. हर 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 सांब.
आम्ही भाग्यवान आनंद निदान, आम्ही भाग्यवान आनंद निदान, झुलते हळूच दत्ताची पालखी, झुलते हळूच दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी.
हर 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 हरेश्वरा, करुणानंदा नटेश्वरा. हर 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 हरेश्वरा, करुणानंदा नटेश्वरा.
भज भज म्हणूया शिवशंकरा, भज भज म्हणूया शिवशंकरा, हा भवसागरा रे तरण्या, हा भवसागरा रे तरण्या.
हर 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 हरेश्वरा, करुणानंदा नटेश्वरा. हर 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 हरेश्वरा, करुणानंदा नटेश्वरा.
हर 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 साम सदा शिव. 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 हर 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 साम सदा शिव. हर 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 साम सदा शिव.